One of the ladies say that they're scared to let their kids out in the street to play, which is obviously a big issue.
I got to know their story and like I got to know that those people struggle a lot.
गुजरात जायंट्स या वुमन प्रीमियर लीगमधल्या खेळाडूंनी आज धारावीची सफर केलेली आहे. या सफरी दरम्यान त्यांनी dharavi leather market तसेच क्रिकेटपटू होण्याचं स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थिनी आणि रिसायकलिंग फॅक्टरीला भेट दिलेली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी नागरिकांशी संवाद साधला.
One of the ladies say that they're scared to let their kids out in the street to play, which is obviously a big issue. But if they feel confident that they'll be safe and, you know, maybe they can get a group of people and they can all play together in the street, um, and go that route. But yeah, it is, it is difficult, and, you know, it's the same all around the world. But yeah, it's very inspiring to hear
So the experience was very good, very inspiring. I got to know their story and like I got to know that those people struggle a lot.
Actually मुझे सच में बहुत अच्छा लगा क्योंकि वो उनसे हम इंस्पायर हो रहे हैं, लिटरली हम उनसे इंस्पायर हो रहे हैं क्योंकि वो इतने पॉजिटिव हैं और मतलब कुछ करना चाहते हैं। मैं भी यही चाहती हूँ कि उनके लिए अच्छी फैसिलिटीज़ हों और वो अच्छा ग्रो करें।
मेरा नाम सारा है और मैं एट स्टैंडर्ड से हूँ और दे वर वेरी इंस्पिरेशनल. हमें बहुत अच्छा लगा. दे वर सेइंग कि ये dharavi है, इतना स्लम एरिया है, they are मतलब हम कितना स्ट्रगल कर रहे हैं खुद की लाइफ के लिए, वो हमारे उससे इंस्पिरेशन होके गए.
के इंस्पिरेशन मिलने के बाद में ऐसा लगता है कि क्रिकेटर बनना बहुत ज़रूरी है और क्रिकेट खेलना भी फ्यूचर में बहुत ज़रूरी है.
माझं नाव मंदा आहे आणि आत्ता जी मी त्यांना भेटले त्या टीमला, त्यांना बघून असं वाटलं की काश आमच्यापाशी पण अशी जागा असती तर आमचे पण मुलं क्रिकेट मॅच हे ते सगळं खेळायला त्यांना भेटलं असतं. आमच्या मुलांना घरामध्ये बसायला जागा नाही तर ते खेळणार कधी? विरोधकांना तर मी हे सांगेल का तुमचे घरं मोठे मोठे आहेत म्हणून तुम्हाला त्रास होत नाही. आमचे घरं छोटे आहेत, आम्हाला खूप त्रास होतो.
all of their stories, and I'm really happy to be here and hopefully put some smiles on their faces.
If you compare them with us, we are like we have many, much many facilities than them, yet they wanna play cricket and they want to face those difficulties and come grew up. So I myself is very much motivated by them, and I hope those girls will grow up and play cricket for India.
उनके लिए बहुत अच्छी फैसिलिटीज़ मतलब मिलनी चाहिए उनको और मतलब हम लिटरली बहुत इंस्पायर हुए हैं उनसे.
सर, आज जागतिक दर्जाच्या खेळाडूंसोबतच भारतीय खेळाडूंनी आज तुमच्या अ, स्टोअरला भेट दिलेली आहे. काय भावना आहेत आणि अ, काय सांगाल त्याविषयी?
खूप छान वाटतंय, सर्व आले आणि इथे जे डेव्हलपर म्हणजे डेव्हलप करतायत ना, त्यांच्याबरोबर आलं, त्यांनी ते आत्ताची स्थिती दाखवलेली आहे. उद्या काय डेव्हलप करणार आहेत तेही दाखवतील कदाचित आणि आमच्या व्यापाऱ्यांसाठी त्या पद्धतीने काहीतरी डेव्हलपमेंट करतील अशी आम्हाला आशा आहे.
सर, आज जे ते तुमच्या दुकानात आले ते एक प्रातिनिधिक स्वरूप होतं, जे तुमचं leather इंडस्ट्री आहे धारावीमधली त्या संदर्भात. तर अ, एक काय संदेश गेला यातून?
यातून काय म्हणजे म्हणजे ॲक्च्युली dharavi हे जागतिक दर्जाचं आहेच पूर्वीपासून. पूर्वी पूर्वीपासून प्र परदेशी लोक लेदरच्या वस्तू वगैरे खरेदी करायला फार प्रमाणात येत होत्या आणि इकडच्या वस्तूचा दर्जा वगैरे आणि खूप छा छान आहे, चांगलं आहे ते.
त्यांनी तुमच्याकडून काय काय खरेदी केली?
माझ्याकडून घेतलेत बॅग्स वगैरे घेतलेत बरेच आणि त्याची प्रशंसाही केली की खूप छान वगैरे आहेत. बरं वाटलं ते ऐकून वगैरे.